इशारा देणार?
या महाराष्ट्राच्या प्रशासनाला एवढाच इशारा देणार आहे. शिवसेना जेव्हा जेव्हा गरिबावर कुणावर पण अन्याय होते तेव्हा पहिलाच सगळ्यात अगोदर शिवसेनाच रस्त्यावर आंदोलन करत असते. पण आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असं वात भयभीत वातावरण झालेलं आहे. काल बदलापूरला झालेली घटना असेल, उच्च शिक्षित काल डॉक्टर होती, दो आठ दिवसाखाली एका डॉक्टरवर पण अन्याय अत्याचार झालाय. त्या हे सरकार करत काय आहे आणि हे सरकार कुणाची सुरक्षा करत आहे? सरकार स्वतःची सुरक्षा तरी करते का? हा प्रश्न सामान्य महाराष्ट्राच्या जनतेला पडत आहे. पण आता ही महाराष्ट्राची जनता हे अन्याय सहन करून घेणार नाही. आता आमची सुरक्षा आम्हीच करणार, म्हणून आम्हाला एवढंच आवाहन करायचं प्रशासनाला आणि या शास सरकारला, जर तुम्हाला सुरक्षा करता येत नसेल महिला भगिनीची, आज आमची महिला सुरक्षित नाहीये, आमची मुलगी सुरक्षित नाहीये. आज शाळेत जर मुलीला पाठवायचं असेल तर आई वडिलांचं लक्ष सगळं त्या लेकरांकडे लागलेलं आहे आणि एवढ्या चिमुकल्या मुलीवर एवढ्या वाईट प्रकारे जर असे अत्याचार होत असेल तर या सरकारचे डोळे उघडायला पाहिजे. आणि पक्षाच्या वतीनं मी एवढंच सांगू इच्छिते, या निराधमांना तात्काळ तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी.
बोलो सर, क्या कहेंगे आज?
ये जो सरकार है ये नामर्दों की सरकार है. ये माता भगिनियों का रक्षण नहीं कर सकते और इनमें सरकार चलाने की ताकत नहीं है, कुव्वत नहीं है. एकनाथ शिंदे जो मुख्यमंत्री है, उनके क्षेत्र के बाजू के ही क्षेत्र में इतनी बड़ी घटना हुई है और उनके क्षेत्र में जब माता बहनें सुरक्षित नहीं है तो कौन सी लाडकी बहन योजना वो चलाने वाले हैं? तो ये नामर्दों की सरकार है. नामर्द गृह मंत्री देवेंद्र फडणवीस है, तो इनको अगर थोड़ी भी लाज शर्म बची है तो चुल्लू भर पानी में डूब मरे और अपने पोस्ट का रेजिग्नेशन दे के सरकार में से बाहर निकल जाना चाहिए.
काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. अख्खा भारत देश महाराष्ट्रावर थुतू करत आहे. कारण आपण जर बघितलं कारण जर आपण जर बघितलं तर महाराष्ट्रावर अख्खा देश थुतू करत आहे. महाराष्ट्रातली आमची माय भगिनी सुरक्षित नाही आणि एकीकडे हे सरकार लाडकी बहीण योजना म्हणून काढते. काय जे महिला जे होत्या आमच्या बदलापूरमधल्या, त्या आक्रोश करून सांगत होत्या की आम्हाला लाडकी बहीण योजना नको देऊ, पण आम्हाला सुरक्षा द्या. आता आम आमचं सरकारला शिवसेनेकडून मागणी आहे की आम्हाला आता आमच्या माय बहिणीला शस्त्र बाळगण्याची परमिशन द्यावी, कारण जेणेकरून जे घराच्या बाहेर निघतील ते त्यांची तरी सुरक्षा करू शकतील. कारण की हे गृहमंत्री, हे सरकार आमच्या माय बहिणीची सुरक्षा करू शकत नाही. नाही तर आम्हाला सांगावं, आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही सगळ्या माय बहिणीची सुरक्षा करायला तयार आहोत. आणि जे कोणी अशा काही घटना घडल त्यांना जिथल्या तिथंच शिक्षा देण्याची शिवसेनेमध्ये ही आमच्याकडे ताकद आहे.
जय भवानी.